आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते वैशाली ताई.
आत्मा नमस्ते मॅडम आणि आत्मा नमस्ते सर्वांना.
कशा आहात वैशाली ताई?
एकदम छान, मस्त.
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा आपला ग्रँडमास्टर पर्यंतचा प्रवास आलेला आहे आणि तुम्ही संधी दिली त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Vaishali ताई, काय बोलाल तुम्ही? तुमचा परिचय आणि कुठे राहता आणि तुम्हीच सांगा ऊर्जेबद्दल. आज मी फक्त ऐकेल.
मी राहते डोंबिवलीला. ऍक्च्युली मी या ब्रह्मांडीय ऊर्जेमध्ये जे आले ते माझ्या विहीनबाई उषाताई सपकाळ यांच्यामुळे आले. तर मला काही याची माहिती नव्हती. खरंच त्यांचं खूप धन्यवाद, कारण त्यांनी मला यामध्ये येण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्याच्यामुळे मला ब्रह्मांडीय ऊर्जा काय असते हे तेव्हा कळलं. याच्यामध्ये खूप छान छान अनुभव आले. सगळं म्हणजे घरातलं वातावरण फ्रेश झालं, माझ्यामध्ये खूप बदल झाला. मुळात रागावर नियंत्रण कसं करायचं, शांती कशी घ्यायची, कृतज्ञ कसं राहायचं, धन्यवाद कसे मानायचे, माफी कशी मागायची, माफ कसं करायचं, या सगळ्या गोष्टी इथे आल्यानंतर या रेकीमधून तुमच्यामुळे आम्ही खरंच खूप छान पद्धतीने शिकलो. आणि तुमची जी शिकवण्याची पद्धत आहे ती खरंच खूप छान आहे. सर्वांना वयानुसार ऍडजस्ट करता ही खूप एक मोठी गोष्ट आहे. एवढं सहज शक्य होत नाही, कारण वयानुसार ऍडजस्ट करायचं म्हणजे काही वयस्कर आपल्यापेक्षा जास्त, काही लहान मुलं, या सर्वांना जिथल्या तिथे हँडल करायचं हे फक्त मला जमतं. त्यामुळे तुमचे सुद्धा खरंच खूप धन्यवाद. तुमच्यासारख्या गुरु मिळाल्या आणि म्हणून बऱ्याचशा गोष्टी शक्य झाल्या. कारण आतापर्यंत जे घडत होतं, प्रसन्नता, मन, तन, मन आणि धन या सर्वांनी श्रीमंत होते इथे माणूस या रेकीमध्ये आले. आणि याच्याबद्दल खरंच खूप म्हणजे यामध्ये मी फर्स्ट डिग्री केली, त्यानंतर सेकंड झाली, सेकंड नंतर थर्ड झाली. याच्यामध्ये काही काही छोटे छोटे अनुभव आले, ज्यामध्ये जसं की एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटायची. फॉर एक्झाम्पल, मी कुत्र्याला खूप घाबरायची, पण या सगळ्या भीती ज्या होत्या त्या सर्व पूर्णपणे निघून गेल्या. भीती अशी कोणतीच राहिली नाही. पहिले कसं की बाबा इथे जायचं भीती, मोठ्या काय पाहिलं, पाणी जास्त पाहिलं तरी भीती, उंचावरून खाली पाहिलं तरी भीती वाटायची. त्या सगळ्या गोष्टीपासून अगदी म्हणजे पूर्णपणे दूर गेले.
त्या कोणत्याच गोष्टी आता राहिल्या नाही अशा. आणि खरंच खूप छान प्रसन्न मन वाटतं. म्हणजे सुरुवातीला जे नैराश्य होतं जीवनामध्ये, या नैराश्यामधून खरंच पूर्णपणे मुक्तता मिळाली. आणि आपण या थर्ड डिग्री केल्यानंतर ग्रँड मास्टर केलं पाहिजे, कारण अर्धवट ज्ञान, जसं आपण म्हणतो की आवीमध्ये चक्रव्यूहात कसं जायचं हे शिकलं, परंतु अर्ध ज्ञान मिळाल्यामुळे त्याला बाहेर कसं पडायचं हे कळलं नाही. तर त्यासाठी हे ग्रँड मास्टर शिकणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये खरंच खूप छान अनुभव आले. माझाच अनुभव असा आहे की मी ते ग्रँड मास्टर केल्यानंतर माझा कालचाच अनुभव की मला स्वतःमध्येच एक दैवीय ऊर्जा जाणवली. जाणवली म्हणजे की मी इमॅजिन वगैरे न करता मला स्पष्ट दिसलं की मी शिवशक्तीचं स्वरूप, आणि हे शिवशक्तीचं स्वरूप जर पाठवायचं म्हणजे स्वतःमध्ये तयार करायचं असेल तर हे ब्रह्मांडीय ऊर्जा आपलीशी झाली पाहिजे आणि ही ऊर्जा आपल्याला पूर्णपणे कळणार ती ग्रँड मास्टर केल्यानंतर. फर्स्ट, सेकंड, थर्ड हे झालं आपलं थोड्यापर्यंत ज्ञान झालं आणि पूर्ण ज्ञान व्हायचं असेल तर ग्रँड मास्टर करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये खरंच खूप म्हणजे अगदी आम्हाला तर तुम्ही मॅडम काय म्हणता जिवंतपणे आपल्या मरण अनुभवायला मिळालं. म्हणजे आपलं मृत्यू कसा असेल, म्हणजे मृत्यू उपरांत ज्ञान आणि मृत्यूपूर्वीचं ज्ञान, ध्यान, ह्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला ग्रँड मास्टर मध्येच कळतात. आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आपला आत्मविश्वास खूप वाढतो. यामध्ये आपला आत्मविश्वास वाढतो आणि याच्यामुळे आपण खरंच ग्रँड मास्टर केलं पाहिजे. माझं यामध्ये सुधारणा झाल्या म्हणजे रागावरती नियंत्रण तर आलंच माझं, त्यापेक्षाही माझ्या पायांना भेगा होत्या, त्या भेगा पूर्णपणे नाहीशा झाल्या. 7-8 वर्षापासून माझ्या पायाला भेगा होत्या, काही केल्या जात नव्हत्या, पण ते गेल्या, आता काहीही राहिले नाही. शिवाय माझ्या दातातून ब्रश लावला की रक्त यायचे, ते सुद्धा पूर्णपणे बंद झालं. किती ब्रश केव्हाही किती वेळ घासला तरी मला काही फरक पडत नाही. म्हणजे अशा ज्या छोट्या छोट्या तक्रारी, फॉर एक्झाम्पल म्हणजे नळाला पाणी, आता 2 बकेट मी कपडे मोठे मोठे काढलेले आणि पाणी अचानक गेले. मी मनातून हा विचार केला रे की तिथे नळाला पाणी येतंय, माझे कपडे सगळे धुवून झाले. आणि आश्चर्य की नळाला पाणी आलं, पहिल्यापेक्षा फोर्स कमी, परंतु तेवढे कपडे धुवून 2 बादल्या भरल्या आणि पाणी गेलं. म्हणजे आश्चर्य वाटतात या गोष्टी घडतात कशा.
येस.
खरंच खूप म्हणजे
आपण जे म्हणतो ना की ग्रँड मास्टर जे बोलणार ते होण्यासाठी ते ब्रह्मांड मदत करणार.
खूप मदत झाली. आणि या रेकीमध्ये आल्यामुळे खरंच मॅडम खूप धन्यवाद तुमचे आणि सर्वांचे सुद्धा. बराच काही अनुभव आला, खूप काही शिकलो. हा प्रवास जसा जसा होत गेलो तस तसे अनुभव यायला लागले आणि हे आत्मविश्वासाने केलं. सुरुवातीला मलाही विश्वास वाटायचा नाही, पण हळूहळू अशा काही गोष्टी एखादी घडायची की त्यामुळे त्याचा विश्वास आणखी दृढ व्हायचा, खूप विश्वास बसायचा. असं वाटायचं की आपण हे करणं खरंच गरजेचं आहे, केलं तर हे विश्वासानंच केलं पाहिजे. अर्ध विश्वासाने जर केलं तर कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. त्यासाठी आपण पूर्णपणे श्रद्धा भाव जे मानतो ती पूर्णपणे श्रद्धेने जर हे केलं ना तर खूप खूप छान अनुभव येतात. आणि खरोखरच ही ब्रह्मांडीय ऊर्जा जी आहे म्हणजे आपल्याला ईश्वराने एवढ्या पूर्ण दुनियेत प्रत्येक माणसाचं स्वरूप वेगवेगळं एवढं घडवणं म्हणजे ते फक्त त्यालाच जमू शकतं. म्हणजेच काय की त्याला प्रत्येक माणसाला हे त्या ईश्वराने घडवलेलं आहे, म्हणजेच त्याचा अंश आपण आहोत. हे माणसाने आपल्याला हे केलं पाहिजे, म्हणजे मनात तसा ठाम विश्वास ठेवला पाहिजे की आपण ही ईश्वराचाच अंश आहे, तर आपल्यामध्ये ती शक्ती आहे आणि आपण ते आजमावून बघण्यासाठी आपण ग्रँड मास्टरला जर आलो तर यामध्ये संपूर्ण ज्ञान आणि आत्मविश्वास भेटतो, एवढं मी नक्कीच सांगू शकते.
नक्कीच. वैशालीताई, आता नवरात्र सुरू आहे आहे ना, आणि नवरात्रामध्ये आपण देवीची आराधना करतो, तर आता समजत आहे का की ती देवीची ऊर्जा पण
आपल्यामध्ये आहे.
मग त्या देवीची आराधना करणं म्हणजे काय, तर या देवीच्या आतमधल्या त्या ऊर्जा जागृत करणं आहे.
जागृत.
येस.
आणि हेच ते आपल्याला नवरात्रामध्ये जे आपल्याला ज्ञान मिळतंय, म्हणजे मला कालच्या दिवसात तेच सांगते की मला स्वतःमध्ये शिव आणि शक्ती पूर्णपणे स्वरूप अर्ध दिसलं की अर्ध शिव आहे आणि अर्ध शक्ती आहे. मी इमॅजिन केलं नाही किंवा माझ्या मनात येणार पण ही गोष्ट होती, पण तरी सुद्धा मी काल 5 मेडिटेशन केले. 2 दिवस केले नाही, करू शकले नाही, तब्येत जरा नॉर्मल थोडी हे असल्या, डल असल्यामुळे. तर मी काल एक जागी बसल्या बसल्या 5 मेडिटेशन केले. पहिले ग्रँड मास्टर केलं, नंतर हार्ट चक्र, स्वाधिष्ठान, मूलाधार आणि त्यानंतर माफ करा हे ध्यान केलं. त्याच्यामध्ये मला हे जाणवलं की मीच एक स्वरूप आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीचं एक काही संकेत असेल किंवा काही माहित नाही, परंतु पूर्णपणे मी स्वतःला अशी दिसत होते की असं ते याच्यामध्ये गेले नाही, काय म्हणतात ट्रान्समध्ये वगैरे गेले नव्हते, काय नाही, पूर्णपणे जागृत अवस्थेत मला हे असं दिसलं की शिव आणि शक्ती मीच.
येस, तीच शक्ती आपण आहे. आपल्याच प्रत्येक चक्रांमध्ये देवीची एक एक ऊर्जा आहे, तीच शक्ती आपण आहे. म्हणजेच काय, तर आपल्याच आतील शक्तीचा वापर करा आणि त्या ब्रह्मांडाकडून असलेल्या ऊर्जा घ्या, ती घ्या, आपल्या ऊर्जेचा वापर करा आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य, संपन्नता भरभराट आणा. तब्येतीची कुरबुरी सुरुवातीला खूप सांगायच्या, पण आता फोनच नसतो, मेसेजच नसतो, हो ना?
हो, मेसेज नसतो म्हणजे बऱ्याचशा गोष्टी जे तुम्ही आम्हाला घडवलं त्या गोष्टी आपण स्वतः पार पाडण्याचा प्रयत्नही त्या आपण केलाच पाहिजे. कारण तुम्ही जे ज्ञान दिलं त्यातूनच आम्ही या गोष्टी शिकलो. त्या गोष्टीमधून जे ज्ञान मिळणार आहे ते पूर्ण ज्ञान मिळणार. फक्त ते विश्वासाने घेणं गरजेचं आहे आणि त्या विश्वासाला आपण पात्र व्हायचं असेल, हेच आहे की आपण जर ग्रँडमास्टर झालो तर आपण इतरांना हील करू शकतो, त्यांना सेवा देऊ शकतो. आणि आपल्यामुळे जर इतर लोक बनत असतील किंवा त्यांना सेवा मिळत जर त्यांना आनंद मिळत असेल तर ग्रँडमास्टर करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि मला त्याच्याबद्दल खूप छान वाटलं की मी हे केलं तर पूर्ण केलं आणि विश्वासाने केलं. छान वाटलं, एकदम खूप छान वाटलं. आणि उषाताईंनी पण मला याच्यामध्ये आणलं, त्यासाठी त्यांचेही खूप धन्यवाद. आणि तुम्ही जे ज्ञान देता, जे शिकवता, शिक्षण देता, तेवढं सोपं नाही. कितीही झालं, किती लोक हे करतात, मध्ये आवाज करतात, हे करतात, तरी तुम्ही रागवत नाही. <laughs> सहजपणे तुम्ही त्यांना माफ करून हसत हे जे घेतात सेशन, तेवढं शक्य नाही कोणाला. एवढं नियंत्रण आहे, म्हणजे रागावर माणूस नियंत्रण करतो पण एवढं नाही करू शकत जेवढं तुम्ही करता, तेवढं तुम्ही समजून घेता. आणि त्यामुळेच एवढे लोक खरंच म्हणजे हे होतात, याच्यामध्ये यायला उत्स्फूर्त होतात. त्यामुळे प्रसन्न वाटतं, शिकायला छान वाटतं, आनंद वाटतो आणि विश्वासानं माणूस महत्वाचं शिकतो की आपल्याला हे शिकणं गरजेचं आहे. आणि यातून आपल्याला जे काही अनुभव येणार आहे ते सांगायला सुद्धा खूप एक उत्साह वाटतो, आनंद वाटतो की बाबा हा आपल्याला हा अनुभव आला आणि आपण तो बोलला पाहिजे, असं एक म्हणजे हे वाटतं. प्रत्येकाला उत्साह वाटतो, हा मॅडम मला बोलायचे, मला हा अनुभव आला, मला तो अनुभव आला. कारण तुम्ही हसत खेळत जे शिकवता आणि लोकांना विश्वास देता की हा बाबा आपल्यात ही ऊर्जा आहे ती फक्त तुम्ही जागृत करा, मेडिटेशन करा. मेडिटेशन वगैरे जे सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं त्यातून आम्हाला जे साध्य झालं नाही ते आम्हाला यामधून साध्य झालं. कारण तुम्ही मेडिटेशन वगैरे असे देता की तो माणूस केलाच पाहिजे आणि ते करण्यासाठी एक आनंद वाटला पाहिजे की हा मला हे करणं गरजेचं आहे किंवा मी केलंच पाहिजे. आणि तसं बसायला म्हणजे एक आनंद वाटतो की हा आपल्याला मेडिटेशन करायचे आणि ते केलंच पाहिजे.
येस.
इच्छा जागृत होणं यासाठी पण एक तुमचे खरंच खूप आभार आहे. तुम्ही जे मेडिटेशन देता ते ऐकत ऐकत जे करतात त्यावेळेला माणूस सगळं काही विसरून जातो की आपल्याला तेवढा वेळ जाईल की तेवढा वेळ जाईल. आणि याच्यामध्ये आपल्याला सगळं माप आहे, सगळं स्वीकाराच्या भूमिकेत आहे. हे महत्वाचं आहे. सगळं स्वीकाराच्या भूमिकेत आपल्याला जे काय होतं ते होऊ द्या, जे होतं ते योग्य होतं, जेव्हा होतं ते योग्य, जशाच्या ज्या त्यावेळेला घटना घडतात योग्यच घडतात आणि ते योग्य असतात आणि ते घडायच्या घटना घडतातच, त्याला आपण काही करू शकत नाही, त्या आपल्या विधिलिखित असल्याप्रमाणे त्या योग्य, जे जे होतं ते योग्य होतं.
येस.
त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत स्वीकाराची भावना आपल्याला यामध्ये सगळं माप आहे. आपण जसं ध्यानाला बसतो तर अजिबात हालचाल करायची नाही किंवा काय नाही, परंतु याच्यामध्ये तसं काही नाही. तुम्हाला जे होतं ते होऊ द्या, ते स्वीकारत तुम्ही मेडिटेशन करा, हे खूप महत्वाचं आहे.
येस, खूप छान, खूप छान. तुम्ही ना माहिती आहे का वैशाली, ते खरंच खूप, तुम्ही टीचर आहात ना की मुख्याध्यापिका होत्या?
टीचर होते मी. टीचर होते.
तुम्ही शिक्षक लोकांना खूप बारकाईनं अभ्यास करता. आपल्या सेशनमध्ये अनेक मुख्याध्यापक आहेत, काही टीचर आहेत, डॉक्टर्स आहेत, जवळजवळ सध्या 30 डॉक्टर्स आहेत. तर तुम्ही लोकांना असं बारकाईनं अभ्यास करता त्या सगळ्या गोष्टींचा. ज्या गोष्टीकडे ते मेडिटेशन तयार करताना मी पण तेवढा बारीक अभ्यास केलेला नसतो अनेकदा, त्या गोष्टी माझ्याकडून सहजपणे होऊन जातात, पण तुम्ही मात्र त्यामधला ना खूप असं छान मर्म काढता. खूप सुंदर.
खूप सुंदर. आणि आम्हाला त्याच्यामुळे ते करायला इच्छा होते, नाहीतर एका वेळेला 5 मेडिटेशन शक्य नाही, कोणी करायला मागत नाही, परंतु ते तशा पद्धतीने तुम्ही तसे मेडिटेशन बनवले, त्यामुळे म्हणजे करण्याची इच्छा होते आणि ते असं वाटतं की ते आपल्याकडून केलं आणि जेवढं आपण एकाग्र चित्त लावून बसत तेवढे आपल्याकडून चमत्कार घडतात, तेवढ्या गोष्टी घडतात आणि तेवढी ब्रह्मांडीय ऊर्जा जाणवते आपल्याला, स्पष्ट जाणवते.
येस. येस. मग वैशाली ताई, मला एवढं सांगा की मी सेशन मध्ये सांगत असते की ग्रँडमास्टरच्या नजरेमधून रेकी वाहते, तर तो अनुभव आता आपल्याला यायला लागला.
आणि हो, नजरेमधून रेकी वाहते आपल्या, म्हणजे आपल्याला शक्यतो आता बाहेर पडणं ज्याचंही होतं त्याला तो जास्त हे अनुभव जास्त आहे ऍक्च्युली, परंतु आपण ज्या गोष्टी फक्त एकदा पाहिल्या तर त्याच्यावर विचार केला तर ती गोष्ट घडते.
येस, खूप छान. इतरांना सुद्धा आपण एखादा शब्द देतो की बाबा अगं होईल ग तुझं, होऊन जाईल किंवा जे काय असेल ते. आपण अनेक वेळा असं होतं की आपण दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी ते ब्रह्मांड मदत करत असतं.
ब्रह्मांड मदत करतं, बरोबर आहे. आणि म्हणजे काय की तुम्ही जर फर्स्ट सेकंड थर्ड डिग्री करता त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात की आपल्याला पूर्ण प्रार्थना करणे गरजेचं आहे, हे करणे. तसं यामध्ये तुम्ही एकदा सकाळची प्रार्थना, तुमचं एक मेडिटेशन केलं, ते आपल्याला स्वतःला ऊर्जा मिळवण्यासाठी गरजेचे आहे. पण त्याच्यानंतर तुम्ही ग्रँड मास्टर जेव्हा होता त्यावेळेला प्रत्येक वेळी प्रार्थना किंवा काय करायची गरज नाही, तर ती गरज तुम्हाला ब्रह्मांड आपोआप पुरवत असते.
येस, खूप सुंदर.
म्हणजे त्याच्यासाठी वेगळा वेळ तुम्हाला घालवावा लागत नाही. मी ग्रँड मास्टर मध्ये आले, तुमचा वेळ वाचतो आणि तुम्ही प्रत्येक गोष्टी तत्परतेने करू शकता. सगळे अनुभव आणि चमत्कार रूपात, म्हणजे काही गोष्टी मनाध्यानातही नसताना घडतात, त्याच्यावरून समजून जायचं की आपली ब्रह्मांडीय ऊर्जा खरंच खूप आपल्याला मदत. आणि खरंच खूप माझ्यामध्ये जो बदल झाला एवढ्या वर्षात नाही झाला, तो माझ्यामध्ये आता खूप प्रमाणात म्हणजे जवळजवळ 60 ते 70% हा बदल माझ्यामध्ये झाला.
आणि ना सुंदर दिसत आहात तुम्ही आता.
पूर्ण तर नाही झालेला. हा, हे तुम्ही सेल्फ लव्ह शिकवलं ना. सकाळी उठलं की आपल्या आरशात पाहायचं आणि स्वतः स्वतःला प्रेम करायचं, हे तुम्ही शिकवलं आम्हाला. स्वतःनं स्वतःवर प्रेम केलं की तो माणूस आपोआप इतरांबरोबर बरोबर म्हणजे प्रेमाने वागू शकतो. आणि ह्यामुळं माणूस आपोआप, आणि याचा अनुभव असा की म्हणजे जे जीवनातलं नैराश्य असतं, आता बरेचसे लोक असा विचार करतात की काय जीवनात मध्ये म्हणजे नेहमीच आपलं जे काय आहे ते करायचंय आणि म्हणजे जीवनात ध्येय असं काहीच नाही, परंतु या ऊर्जेमध्ये आल्यानंतर या नैराश्यातून माणूस पूर्णपणे बाहेर पडतो आणि त्याला काहीतरी करण्याची जे काय आहे त्यात सुद्धा तो प्रसन्न राहतो. असं नैराश्य येत नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तो प्रसन्न राहतो, आनंदाने सहभाग घेतो आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे हवी हवीशी वाटते. जशी तुम्ही आमची रिव्हर्स जर्नी केली, म्हणजे आता 50 वर्षाचे लोक असतील तर ती 30 वर्षावर आणून ठेवले, <laughs> त्यामुळं लोकही अजून आनंदी झाले. आता फॉर एक्झाम्पल काल मी अक्षरशः त्या या ताईंना मी ब्युटिफुल म्हणून हे दिलं होतं, त्या ताई मला सुरुवातीला ओळखल्या नाही.
शैलजा.
बरोबर, त्या म्हणजे एवढा बदल तुम्ही करू शकता. हे रिव्हर्स जर्नी जर केलं आणि मन प्रसन्न असेल तर आपोआपच आपण स्वतःमध्ये बदल केला मन आपोआपच प्रसन्न होतं आणि सगळ्या गोष्टी पण आपोआप घडायला लागतात. फक्त ग्रँड मास्टर मध्ये सर्वांनी यावं आणि हे अपूर्ण ज्ञान आहे ते पूर्ण घेतलं पाहिजे. त्यानंतर अगदी म्हणजे जिवंतपणे स्वर्ग पाहून येऊ शकतात सगळे.
<laughs> तिथे ना आपण आध्यात्मिक वेगळं, स्वतःचं व्यक्तिमत्व वेगळं, नंतर मग हिलिंग सेशन वेगळे, प्रोफेशनली कसं जायचं, असे त्यामध्ये 4-5 टप्पे टाकले आहेत आपण आणि त्या 5 टप्प्यांवर खूप सुंदर प्रकारे काम होतं. वैशाली ताई, तुमची रिव्हर्स जर्नी किती वर्षांनी झाली आम्हाला सांगा. <laughs> आम्ही तुमचं वय विचारणार, तुम्हाला वय नाही विचारणार, फक्त रिव्हर्स जर्नी किती वर्षाची झाली आहे?
तुम्हाला किती वर्ष? माझी झाली 20 वर्ष मागे गेले मी.
वॉव! <laughs> खूप सुंदर, खूप सुंदर. फक्त दिसलं नाही, पण खरोखर तो उत्साह आला ना आपल्या स्वतःमध्ये 20 वर्ष अगोदरचा.
20 वर्ष. हो, तो उत्साह आला आणि माझं शरीर जे म्हणजे मी मेंटेन राहिले ना, त्या गोष्टींमुळे मेंटेन राहिले, मी स्वतःला मेंटेन केलं. म्हणजे अगोदर असं वाटायचं की जी तब्येत वाढत चालली ती वाढतच चालली, मग त्यामुळे पाय दुखणं वगैरे ह्या सगळ्या तक्रारी ज्या होत्या त्या आपोआपच बंद झाल्या. वजन मेंटेन राहिलं तर मग तक्रारी बंदच झाल्या ना.
येस, बसता येत नव्हतं अगोदर, बसायला त्रास व्हायचा. पहिलं एक मला आठवते वैशालीताई, एक मेडिटेशन करताना मॅडम मला त्रास होतो म्हणणाऱ्या वैशालीताई आता 5 मेडिटेशन. <laughs>
छान, खूप छान. आणि कसं आहे म्हणजे जे पहिले पाय वगैरे दुखायचे ते पाय वगैरे दुखणं बंद झालं, पायाच्या भेगा निघून गेल्या, दातातून रक्त ब्रश लावलं काय माहित कसं परंतु यायचं कधी मध्ये, परंतु आता ते रक्तावर कितीही जोरात घासा किंवा काय, तोही प्रॉब्लेम म्हणजे माझा बरा पूर्णपणेच गेला, म्हणजे बराचसा पेक्षा पूर्णच गेला तो. त्यानंतर मला ते काय कधी जाणवलंही नाही, परंतु ते व्हायचा प्रॉब्लेम. आणि म्हणजे शरीर असं हलका हलकं नेहमी, नाही तर माझं डोकं जड, अंग जड, उठा बसायला म्हणजे प्रॉब्लेम व्हायचा. पण या सगळ्या तक्रारी यामधून गेल्या, मी यामध्ये आले. आणि बोलायचं जे प्रत्येक गोष्टीमध्ये चिडचिड व्हायची ती चिडचिड बंद झाली. मुळात तर माझं मग मी जास्त बोलत नव्हते आणि त्यातून थोडंफार मनासारख्या गोष्टी नाही घडल्या, कुठे काय दिसलं, हे झालं, इथं हे टाकलं, त्याच्यावरून चिडचिड जी व्हायची ते सगळं म्हणजे आपोआपच बंद होऊन गेलं.
खूप
प्रत्येक गोष्टीवर राग यायचा तो आता प्रत्येक गोष्टीवर राग नाही येत, तर त्या गोष्टी आपण समजून घेतो की हा आपल्यालाच हे समजून घेणं गरजेचं आहे असं वाटतं. ह्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू हे होत गेल्या. त्याचबरोबर शरीरात उत्साह आला, आनंदी आपण होऊनच राहतो आणि त्याच्यामध्ये काय कुठल्या गोष्टीचा म्हणजे हे वाटत नाही, कंटाळा वाटत नाही की आपण हे नको करायला. दिवसभर मी व्हिडिओ पाहते, व्हिडिओ ऐकते, कधी हे वाटलं मेडिटेशन वाटलं मेडिटेशन केलं, हिलिंग वाटलं हिलिंग केलं, आपलं होम हिलिंग केलं किंवा ऑफिस हिलिंग केलं. ह्या गोष्टी करण्याला एक उत्साह वाढतो आणि हे केल्यामुळे आपोआप आपल्या जे जीवनात घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपोआप घडतात, ज्या आपण चमत्कार म्हणतो त्या गोष्टींना. परंतु ही जी आपल्या आतमधली ब्रह्मांडीय ऊर्जा आहे ती यामधून जागृत होते आणि माणूस खरोखरच म्हणजे उत्स्फूर्त होतो की आपल्याला ही गोष्ट करायला हवी आपण जीवनात, नाहीतर जीवनात येऊन ध्येय काहीच नाही.
बरोबर.
परंतु तुम्ही जरी ह्या याच्यामध्ये आला, लोकांना छान हिलिंग केलं तर त्यांना जे सेवा देण्याचं तुम्हाला पुण्य तर पुण्य मिळणारच, तुम्हाला ब्रह्मांडीय ऊर्जा मिळणार आहे यामध्ये. आणि तुम्ही काहीतरी जीवनात आल्यानंतर केलं याचंही तुम्हाला एक हे वाटणार की हा बाबा मी जीवनात येऊन काहीतरी झालं, माझ्या जीवनाचं सार्थक झालं की मी चार लोकांना सेवा दिली किंवा हिलिंग केलं. आणि त्याच्यामधून तुम्ही तुमचा स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही गोष्टी ज्या शिकवल्या त्या दोन्ही गोष्टी साध्य करू शकतो आपण.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्ही खरोखर ग्रँडमास्टर्सचं जे मर्म आहे ते खरोखर ओळखलं आणि स्वतःमध्ये त्या सगळ्या गोष्टी अंगीकारल्या. आता वैशालीताई इतरांसाठी काम करायचं आहे, आता वटवृक्ष व्हायचं आहे. ओके,
आता
आता वटवृक्ष व्हायचं, आता इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे, इतरांना भरपूर ऊर्जेनी मदत करायची आहे. आणि तुम्ही
सेशन मध्ये जे सेशन आहे, काय काय असे सेशन असतात की घरामध्ये पण जरी म्हणजे असं कानात वगैरे नाही अडकून लावत, हे घरातल्यांना पण ऐकून थोडंफार त्याचं ज्ञान मिळतं. नाहीतर पहिले घरातले बोलायचे हा क्लास करून काय केलं काहीच नाही, परंतु हे ऐकल्यामुळं आता कळलं की क्लासमधून काय मिळालं. त्याच्यामुळं इतरांना पण थोडंसं ज्ञान मिळालं की हा बाबा हे आहे ते चांगलं आहे, हेही कळलं सर्वांना.
कारण रेकी शब्द ऐकला की नाही की लोकांच्या डोक्यात येते की काहीतरी जादूटोणा आहे का, पण नाही, ही एक पॉझिटिव्ह ऊर्जा आहे.
आणि
फक्त आणि फक्त स्वतःच्या आतमध्ये असलेल्या ऊर्जेचा ओळख घ्या आणि त्याचा योग्य उपयोग करा. उलट तर रेकी एवढी प्युअर ऊर्जा आहे की रेकीमध्ये दुसऱ्याचं वाईट करताच येत नाही, दुसऱ्यासाठी वाईट भावनाच नाही आहे, आहे ना?
वाईट
कोण जरी असलं तरीही त्याच्यासाठी ब्लेसिंग करा, ब्लेसिंग करा, ब्लेसिंग करा. एवढं छान शिकवणारा कुठला मार्ग आहे? <laughs> तर ते
त्याच्यामध्ये ते ब्लेसिंग आणि धन्यवाद, यांना धन्यवाद द्या, त्यांना धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, ते कानावर शब्द पडून पडून आपोआप माणूस म्हणजे त्या ह्याच्यामध्ये येतो की सर्वांना धन्यवाद, यांना माफ करा, त्यांना अगदी दुश्मन असला, शत्रू असला तरी त्यांनाही माफच करायचं.
मग बरोबर.
याच्यामुळे आपोआप माणूस त्या स्वीकाराच्या भावनेत येतो आणि आपोआप रागावर नियंत्रण होतं, कृतज्ञ होतो. या सर्वच गोष्टी त्या माणसामध्ये आपोआप रुळल्या जातात.
बरोबर. खूप छान, खूप छान, खूप छान. येस. तर वैशालीताई, महिला मंडळाला काय सांगसाल?
महिला मंडळाला हेच सांगेल की तुम्हाला जर आपली प्रगती करायची असेल, स्वतःमध्ये प्रगती करायची असेल, स्वतःला मेंटेन ठेवायचं असेल, विचाराने, आध्यात्मिकता, मानसिकता, धनधान्य, समृद्धी या सर्व गोष्टीसाठी जर आपल्याला या सर्व गोष्टींनी समृद्ध व्हायचं असेल तर ग्रँड मास्टर केलं पाहिजे आणि यामध्ये आलं पाहिजे.
नक्कीच.
आणि अपूर्ण ज्ञान न घेता फर्स्ट, सेकंड, थर्ड हे आपलं म्हणजे थोडक्यात ज्ञान आहे.
पुढे या.
ग्रँड मास्टर केल्यानंतर आपल्याला पूर्ण ज्ञान मिळणार आहे.
खरंय.
मला प्रशस्तीपत्र मिळणारच आहे, परंतु तुम्ही दुसऱ्यांना सेवा देऊ शकणार आहे, म्हणून ग्रँड केलीच पाहिजे.
येस. नक्कीच, नक्कीच. खूप सुंदर वैशाली ताई, अगदी मनापासून धन्यवाद, खूप धन्यवाद. ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये असाच आनंद कायम ठेवणार आहे. तुम्ही जे बोलणार ते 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 स्वतःसाठी आणि इतरांसाठी होत राहणार, होत राहणार. ऊर्जेसोबत असेच जोडून राहा. इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी ऊर्जेचा वापर करा. खूप धन्यवाद. Thank you. <laughs> खूप छान, खूप छान, खूप छान.
खूप
तुमच्याकडून ऐकतच राहावंसं वाटते, तुमच्याकडून घेतच राहावंसं वाटते. मला तर असं वाटते आता माझ्या ग्रँडमास्टर कडून मीच ऐकत राहावं. <laughs>
कशा अनुभव ना मॅडम, म्हणून थोडं बोलायला झालं, कारण क्लास आता माझे 4 वर्षापासून बंद आहे. मी टीचर होते तेव्हापासून म्हणजे एकदम काय ते मतिमंद झाल्यासारखं झालं होतं, परंतु या रेकीत आले आणि पुन्हा माझं ते ज्ञान भांडार सुरू झालं, जे पूर्णपणे हे लुप्त होत चाललं होतं, ते मी या रेकीमध्ये आले.
खरंय.
आणि उषाताईने खरंच मला या रेकीमध्ये मधून मधून व्हिडिओ पाठवायचा, हे करायचं, तुम्ही हे करा, थांबा मी गावावरून आल्यावर आपण जॉईन करूया, असं करू तसं करू. <laughs> त्यांनी मला या रेकीमध्ये आणलं. त्यात मुलीला
अशी व्याही नशीब लागते हो की नाही? <laughs> अशी व्याहीन मिळायला पण नशीब लागते म्हटलं.
काय बोलल्या? नशीब लागते. हो, बरोबर आहे. खरंच खूप छान त्यांनी मला मार्ग खूप छान दाखवला आणि त्याच्यातून म्हणजे माझ्या खूप आयुष्यातल्या खूप काही घटना खूप म्हणजे मला मुळात कसं टीचर असल्यामुळे राग जास्त यायचा पहिल्यापासून आणि तो स्वभावच होता, परंतु त्याच्यावर मी बऱ्याचशा प्रमाणात म्हणजे नियंत्रण आणलं, या गोष्टी खूप नियंत्रण आणलं आणि त्याच्यामुळे मी शांत राहू लागले.
बदल. खूप छान.
या गोष्टी ज्या आहेत त्या एक सहनशीलता वाढली याच्यामुळे. कृतज्ञ तर आपण आहोत पहिल्यापासून, आपण तो पेशा असल्यामुळे कुठल्या गोष्टी म्हणजे खोटं असा काही प्रकार नव्हता, परंतु जो रागाचा प्रकार होता तो खूप कमी.
शिस्तप्रिय होते ना टीचर लोक, शिस्तप्रिय असतात. आम्ही कसं भागवतो काही पण. <laughs> आम्हाला 11चं जेवण 2ला झालं तरी भागवते आमचं पोट. शिक्षक लोकांचा कसा 11ला अगोदर सगळं झालं पाहिजे. ते टापटीपणा आणि त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. शेवटी आपण गुरुजींकडून जे शिकतो ना, शिस्तच शिकतो आहे की नाही? तर त्या गोष्टीचा सुद्धा आदर आहे, सन्मान आहे. पण कधी कधी एखाद्या गोष्टीचा अतिरेक होतो. आपण रेकीमध्ये आल्यानंतर शिकतो आहे की बॅलन्स कशा करायच्या गोष्टी, कुठल्या गोष्टीला किती महत्व द्यायचं, कसं ऍडजस्टमेंट करायचं, बस. आपल्या भावनांवर ताबा कसा ठेवायचा. म्हणून का आता राग येणार नाही, आलाही तरी तो लगेच निघून जाणार, हे मात्र नक्की है ना.
बरोबर बरोबर. आणि ह्याच सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडून शिकलो. मुळात म्हणजे असतात इतर काही क्लासेस असतात, सर्व गोष्टी असतात, परंतु त्यातमध्ये एवढं समजून सांगणं आणि एवढं नियंत्रण ठेवून हे करणं, एवढे लोक सांभाळणं हे पण खूप कठीण आहे, जे तुमच्याकडूनच जमतं. त्यामुळं खरंच कौतुक आहे तुमचं सुद्धा. खूप खूप धन्यवाद तुमचे सुद्धा. तुमच्यामुळे आम्ही शिकलो. कसेही माणसं असले, अगदी किती रागीट असू द्या किंवा कसेही असू द्या, तुमच्या इथे क्लासमध्ये आले तर ते व्यवस्थितच होऊन जात.
<laughs> काय ना, तुम्ही सगळेजण एक सन्मान देता, तुम्ही सगळेजण एक विश्वास ठेवता. मी लहान आहे वयाने, पण तरीही तुम्ही सगळेजण मी जे जे सांगते ते ते फॉलो करता आणि त्यामुळे हा सगळा छान रिझल्ट येतो. एवढं लक्षात घ्या. तुमचे सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. मी तर सांगते की मी प्रत्येक बॅचमध्ये अगदी प्रत्येक व्यक्तीकडून मी सुद्धा खूप काही शिकून घेत असते. खूप धन्यवाद गुरु. तुम्ही सुद्धा माझे गुरु. तुम्ही जेवढा सन्मान मला देता, तुम्ही जेवढं ठेवता गुरु म्हणून एक तुम्ही ज्या स्थानावर ठेवता, अगदी तुम्ही सुद्धा माझ्यासाठी त्याच स्थानावर आहात प्रत्येक जण. खूप धन्यवाद. Thank you, thank you Vaishali ताई, thank you.
खूप धन्यवाद.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
ओके.